स्टार्ट.
ते परफ्यूम दे.
स्टार्ट झालं.
हो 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 हो.
हलू नको तू जरा. बंद कर.
हे बघ, तुला ते दाखव, तुझ्या गल्लीवरती. हा, ती बाजू काढून घेतो आणि बाकीच्यांना द्या सगळ्यांना. कात्री लागल, कात्री कापल, हात लावून नको अजिबात तिथं. तू खाली ये पटकीन, खाली ये. ये खाली.
हम्म.
हा कर.
खाली ये. लागल परत कात्री.
काहीतरी काहीतरी करू. स्टॉप.
ते काय राहिले?
जाऊ दे, पीस काढा.
पीस.
हा.
हो बा.
हे बघ, ही दोन बाटल्या आहेत, त्या काढ बाट तिथल्या बाजूला.
कुठले बाटल्या का?
तिथल्या, हा, हे बाया बाटल्या मॅडमकडे द्या. नंतर फोटो काढायचे मॅडम.
नाही, व्हिडिओ फक्त.
हा, तिथे ठेव.
बस, आता त्याच्यावर छान
हम्म. आता त्याच्यावर हे करायचं, सरकव इकडं.
टेबल तिकडे सारलं पाहिजे ना ते, जरा सारलं पाहिजे तिकडे पलीकडे.
थांबा आता एक मिनिट, दोन एक
इकडे काढ.
स्टँड आहे इथं बघ, हे माहित आहे मॅडम, हळद कुंकू रांगोळीवर घालायचं आणि कपाळाला लावून घ्यायचं हळद कुंकू.
काय घ्यायचं आहे? काय काय लागलं तुला?
ते काळं म्हणजे गंजाचं लागलंय काळं, गंजाचं काळं लागलंय.
ते तुमचे हे घेतलं लावून काळं पहिलं.
हात हात काळे आहेत ना, आणि त्याला पुसकी जरा जोरात.
त्याची गडबडच नव्हती एवढं तुम्ही हात लावायला.
इथं ठेवायचं होतं म्हणून घेतलं होतं.
ते नाही, तो काढतो जरा हलक्या बाबा.
शिरीषा, नुसते माझे माझे नाही,
टॉवेल दे का दुसरा?
ए, हे इथं हात, हा.
लांबून घे फक्त. ह्या बाजूने असं ह्या बाजूला यायचं आणि काढून घे.
सर.
व्हिडिओ तुला बनवता येईल ना पण व्यवस्थित?
हम्म, चालू आहेत ते व्हिडिओ.
तू उभा नको धरू, आडवा धर फक्त.
दिसत नाही ना मग.
बंद कर आणि आडवा कर.
हा.
बंद कर आणि आड- आता पुसलं तेव्हा काळा झालं.
हा, गंगणपतये नमः कर्मादय. हळद कुंकू घातलं रांगोळीवर, कपाळाला लावून घेतला हळद कुंकू, इकडे इकडे पण घालायचं.
हो हो
असं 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 टाक, असं टाक.
हा,
हो.
पण हा साईडला ठेवायचं ते. हा, पाठपटीत आहे
येत नाही उघडा आता कपाट. नाही नाही, कपाट नाही आता उघडं.
काय येते, येऊन येते.
काय पाहिजे होतं तुम्हाला? काय पाहिजे होतं?
बघू दे तर उभा.
नाही.
हम्म?
आचमन करा.
ओके, एक मिनिट. आता काळी पिढ्या ऐकून ठेवली पण स- काय नाही त्यात, संपले संपले सगळे ते.
इथे काडी का समोर तुझ्या? हा, देऊ का माझ्या पिशवीतली?
द्या द्या, संपले.
गणपते नमः, गणपते नमः. तिथे पूजा होते गणपती.
हे घे टॉवेल बघ.
ओम गणपते नमः, गणपते नमः, गणपते नमः.
बस आता एवढं काढलं ना, नंतर काढ.
गणाधिपते नमः. कुलदेव कुठला आहे?
खाली एक बघ साधं
यमाई देवताभ्यो नमः. आणि खंडोबा मल्हारी मार्तंड देवताभ्यो नमः.
खंडोबा खंडोबा.
सांब सदाशिव देवताभ्यो नमः.
बोल असं राहू दे, घे.
श्रीमद महागणाधिपते नमः. मम ईश्वर देवता नमः.
असू दे, घे, असू दे, घे.
श्रीमद महागणाधिपते नमः. ईश्वर देवता परमा कुलदेवता परमा ग्राम देवता परमा स्थान देवता नमः. वास्तु देवता नमः. आदित्य नमः देवता नमः.
हा ठीक.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
बस.
एतत् कर्म वरदान देवता नमः.
Thank you.
अविघ्नमस्तु. कुंभदंडशाक बिलोचनालंबोदर शिवगण विघ्नाशवनाधिपतमृगेतुगणाध्यक्ष बालचंद्रो गजानन वादयेतानि नामानि यवडिन्यारम्भे वाहेश प्रवेशे नरकमे सदा संग्रामे संकटे चैव शुक्लांबरं देव शशिवं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायि सर्वविजाने सर्वमंगलमंगले शिवे सर्वासाधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी वसते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति शमलमेशावते भगवान
रांगोळी काय
नळी काय ठेवू?
मंगलाद्रवरेः तदेव लग्न सदन देवतारं बलं चंद्रमंदेव ध्यान लक्ष्मीनारायण उतस्तेशन मर्याईशान देवनायकं गुरुमान ब्रह्मा विष्णु सरस्वती नमः सर्वकार्यादे अभ्युचता सतत मोचते तस्मै गणाधिपतये नमः.
गाडी काहीतरी आहे बघ.
सर्वेश्वर शुद्रे श्री शुभ पुण्यतिथो हो. मांडामांडी करतो पूजेची बरं का.
आई शाळा सुटल्यावर येणार असेल.
हा, नक्षत्र नक्षत्र पण करतो, वास्तू मांडतो.
शोभा आणि ते
शुभ पुण्यतिथो हो.
शोभा आणि त्या दोघी. एक नंबर काम आहे असं शिकायचं.
आद्यवासरास्तु सांक्षिराय नमः. गोत्राचा उच्चार करा. गोत्र काय आहे?
काश्यप गोत्र.
काश्यप गोत्रोत्पन्नस्य नाव
महेंद्र नाव.
बाबा शिकवणार त्या शिकवणार आहे आपण.
महेंद्र ना महेंद्र नाम शर्मणा आद्यवासरास्तु हो. म्हणायचं मम पत्नी मम भार्या सौ या नाव नाम शर्मणा सपत्निकस्य सहकुटुंबस्य श्री सिद्धिविनायकः देवताः प्रीत्यर्थं महागणपती पूजनञ्च अहं करिष्ये.
मम पत्नी मम भार्या सौ कंदाले नामश्रवणा सपत्नीकस्य सकुटुंबारस्य श्री सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं महागणपती पूजनंच अहं
श्री सत्यनारायण पूजनञ्च अहं करिष्ये.
करी.
कोण कोण?
नवग्रह शंख घंटा स्मरणहं तथा च दीपपूजनं च करिष्ये.
पूजा, पूजा मामाले.
ओम गंगण नवग्रह आदिदेवता प्रत्यादेवता परंतु साधगुण दशते पालनः आवाहयामि स्थापयामि पूजयामि. ओम भूर्स्मागणाथ हा लावा गण गणपतीचं नाव
हो, हा असं आडवं ना.
आत्ता पूजेला सुरुवात झाली.
लावा घालायला. ओम भूर्स्मागणाथ श्री नमः.
आवरायला आता. ये इकडे, ये. नाश्त्याला नाही आला.
हो लाल घातलं, वस्त्र घालायचं, केस वस्त्र घालायचं.
इकडे या. मोड्या. मग काय ए, ये इकडे.
ओम भूर्स्मागणाधिपतये नमः.
काकू काय म्हणते बघ. काकू काय म्हणते बघ की, काकू बोलत.
स्मागणाधिपतये नमः. आद्य तू भटजी आमचा जोडीदार आहे की नाही, काम फास्ट होणार आहे बघा त्याचं.
काकू आहे ती, नाही काय नाही.
तुला माहित आहे ना पुढचं पुढचं काय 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 करायचं ते.
नाही म्हणते.
हा, वेळ जात नाही. हे प्रत्येकाला सांगायचं.
बस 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 बंद.
हा, प्रार्थनापूर्वकम नमस्करोमि. ओम भूर्जस्तु त्या देवाच्या चौरंग हात लावायचा. हा ओम भूषणास्तु आजच्या गव्हाला हात लावायचा. हा आद्यवरास्तु उलटा लावायचा. ओम धान्य राशी करत्वा हा आद्यवज्रास्तु कल्याण तथा नमः.
नाही सगळे लावली तू.
सर्वे अर्था बंधुते
होय, हाच आहे. काकू म्हणते हाच आहे का?
नाही नाही नाही.
ते नाही लावलेलं माझं, ते नाही
सुशिराय
असं
लावलेलं.
देवताभ्यो नमः.
करा तुम्ही ना, तुमच्याकडे आहे का स्कॅनर?
नमस्तु.
जीपे?
नको नको.
त्याला लास्ट नंबर चार हवेत काहीतरी.
ओम भूस्वागणानस्तु.
नको नको.
नाही नाही स्वर्ग किंवा मृत्यूलोकात कोणालाही माहीत असलेले व महापुण्यकार तुझ्या स्नेह सांगतो.
मोबाईल नंबर पाहिजे.
या वरदा श्री सत्यनारायण व्रत असे म्हणतात. हे वर उत्तम विधी भरू केली असा मनुष्य या प्रॉब्लेम मोक्षाला सोडत होईल. भगवंताचे भाषण ऐकून नारदाने पुन्हा म्हणाला, या व्रताचं बल काय, याचा विधी कसा, हे व्रत पूर्वी कोणी केले होते व हे व्रत कोणत्या काली करावे ते कुलश्री सांगा. नारदाचे भाषण ऐकून भगवान उत्तरले, हे व्रत दुःख वृद्धी करणार आहे, तसे सौभाग्य देणारे, सर्व कार्यात विधी करणार हे व्रत आहे. हे व्रत धर्म तत्परून आपले आप्त ब्राह्मण श्री श्री पूजन करावे. केळी दूध तूप साखर करावा द्यावा, श्री सत्र अर्पण करावा. गावाचा रवा नसल्यास तांदळाचा रवा घ्यावा, साखर नसल्यास गूळ घ्यावा आणि सव्वा पाट मानून एकत्र करून तो नैवेद्य अर्पण करावा.
आडवा आडवा धरायचा असतो, उभा नाही.
आपले आप्तजन मित्रमंडळ या सगळं दर्शनावे व आशीर्वाद घ्यावे.
बंद करा.
या नित्य कायदा अधिकारी करता. ओम प्रथमोध्यायः पंडरिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय,
हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज
ठीक आहे.
श्री सत्यनारायण महाराज की जय, श्री मंगलमूर्ती
नारायण महाराज जय भगवान
मोरया.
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 पहिल्या विड्यावर पोळीवर पाणी घालायचं. फलेन वरदम सरचरात तस्मात् फलवदानेन सफलाश्च मनतः. ओम भूषणास पहिला विडा. ओम रसणास्तु. ओम रम्य अशा काशीनाथ कोणी एक अत्यंत गरीब ब्राह्मण असते तहान मुख्य निवारण तेव्हा धर्मदृष्टीचा दुःखी झाला पाहून स्वतः वृद्ध ब्राह्मणाचं रूप घेतलंय आणि त्या ब्राह्मणान म्हणजे विचारले, हे ब्राह्मणा, तू कृष्टी मृत्यू काय होतो ते सर्व माझी इच्छा आहे, तर तू मला सांग. हे वृद्ध भगवंताच्या भाषेला ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, हे देवा, दारिद्र्य दूर करण्याचा एखादा प्रसंगा त्यानंतर पूजा जीवितांतर श्री शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. आवाहनादि आसनादेः अक्षतां जनयामि. ओम भूर्स्माणादनस्तु. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. श्री शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. प्रार्थना पूर्वं सुन सुयनस्तु. आता त्या पळीमध्ये एक पोळीवर पाणी घ्या, त्याच्यामध्ये डाव्या हातात धरा पळी ती, त्याच्यात हळद कुंकू करा, हळद कुंकू अक्षता फुलं घालायची, म्हणजे आज ते अर्घ्य करायचं तयार. हळद कुंकवाला दोन जण अक्षता घाला, एक फूल घाला, छोटंसं फूल घाला. हां, आता पोळी तरी उजव्या हातात धरायची ती. हां, घाला थोडं थोडं थेंब थेंब घालायचं. ओम शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. हस्तयो अर्घ्यं जनयामि. अर्घ्यानंतरण आचनं समर्पयामि. ओम शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. परत साधं पाणी घालायचं. शुद्ध शुद्धस्थानांतर आचनं समर्पयामि.
पाठवतो पाठवतो, दोन मिनिटं पाठवतो.
ओम गौर्यद्यावहित देवताभ्यो नमः. अद्यवस्मोस्मनश्रीमा पादयोपाद्ययामि अस्य यो अर्घ्यं नयामि अर्घ्यनन्दन आचनं नयामि. ओम भूस्मागणानस्तु अत्रागच्छ महादेवी सर्वलोक सुखप्रदे यावत् वृषंसिनस्तु. ओम गुर्वे गोपत्रदेवताभ्यो नमः. ओम पादयोपाद्यं नयामि पाद्यनन्दनः शुद्ध शुद्धस्नान्द्र आचनं समर्पयामि. ओम शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. आता पंचामृत घालायचं. पंचामृत स्थानं समर्पयामि. चमचा घे त्यात आता मला लागणार नाही, बरोबर. ओम भूस्नानास्तु. ओम आप्य म्हणजे आप्य म्हणजे दूध घालायचं पहिल्यांदा. ओम आप्याय समर्पयास्तु. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानानंतर परत साधं पाणी घालायचं. चमचा आहे मॅडम तुमच्या तिथं?
होय.
हा घाला. ओम भूस्नानास्तु. पाणी घ्या त्यातलं.
पाणी आणो.
आहे आहे इथं आहे
आणून देऊ काय संपले ना?
आहे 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 पाणी आहे. करीं सर्वभूतानां तामि होवे श्रियां कर्पूरतैला संगणानुनस्तु. सरस्वत बाबिशन चंद ब्रह्मा विष्णु महेश्वरा वासुदेव जगन्नाथ संकर्षण प्रद्युम्नांजनदंज भवंत विजयायते अखंडलग्नि भगवान वरुण पवन मन दिगपालक लक्ष्मी धृती वेधा पश्यते नमः. बद्रीपत्राणि समर्पयामि. धतुरपत्र म्हणजे धोतरा, पांढरं वरती हिरवा असते आणि खाली पांढरा असते, अपमार्गासारखं आघाड्यासारखं असतंय. हा ओम शांतरूपेण नमः. धतुरपत्रं समर्पयामि. तुळशीचं पान आहे का बघा.
तुळशीचं पान आहे की त्यात.
इथं ठेवली होती.
तुळशीपत्राणि समर्पयामि. शमीचं पान अक्षर घाला. ओम लोकवंद्याय नमः. शमीपत्राणि समर्पयामि. अपमार्ग म्हणजे आघाड्याचं पान, आघाडा द्या. ये नमः. अपमार्गम पत्रम समर्पयामि. डोरलीचं पान अक्षर घाला. शिवाय नमः. बृहत्पत्रम समर्पयामि. कणीर,
खजूरचं पण आहे ते.
कणीर विषारी असते बरं का.
नाही, चांगली होती.
कणीर म्हणजे लांबडं पान असते बघा ते, लांब लांब
होय.
ह्याच्यातच आहे.
लचक ते नाही,
नाही नाही ते नाही, हिरवच हे बघा खाली येते खाली.
ही कणीर एक एक पानं घाला, नंतर मग घाला जबरदस्त.
होय.
भवानी नमः. करवीर पत्रम समर्पयामि. कणीर. अर्क, अर्क म्हणजे रुई. हा झाड फांदीच तोडून आणले तर चीक असते बरं त्याला, चीक चीक असतोय, ते चीक तुझ्या हाताला लागलाय सगळा, पाण्यात बुचकून घाला.
काढतो मी.
मग छोटी द्या ना शेंड्यातली.
ते बघा मॅडम घाला.
धुतलेली होती नाही, धुतलेली आहेत का?
नाही नाही कसं आहे, चीक लागला का नाही
ठीक आहे.
हो हो हो.
की साडी खराब होईल, नवीन साडी काटाची मिळेल मग नंतर दुसरी.
भवानी नमः. करवीर पत्रम समर्पयामि. हा झालं. अर्क रुईचं पान घातलं. हा, अर्जुन साताऱ्याचं पान. ओम शवा शर्वारणे नमः. अर्जुन पत्रम समर्पयामि. आता विष्णुक्रांताचं पान. मंगला मंगला गौरी नमः. विष्णुक्रांत पत्रम अक्षतां समर्पयामि. हा, आद्य वज्रा शिव नमः. शिवमंगला गौरी देवताभ्यो नमः. तुम्ही जी जी नाना पत्राली जी आलेली आहे ती एक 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 आकार महादेवासारखा करायचा.
ठीक.
ती झाल्यानंतर पत्री झाल्यानंतर मग फुलं आहेत घालायचे. एक एक पत्र्याचा
ती नागवेलीची नंतर लागणार लास्टला.
हम्म.
ती नंतर लागणार.
हे करू
उठून.
सध्या नाही पण ते जांभळाचं वगैरे पण.
मोठी मोठी पानं आहेत का नाही, ते आधी अशी खाली खाली घाला, नंतर मग बारकी बारकी घाला. आधी मोठी मोठी घाला.
नाही, जास्त उचल पण लागणार. भरपूर तेवढं असतं तेवढं जास्त उंच.
सरळ घाला मॅडम, सरळ सरळ उलटी घालता, सरळ घाला.
हे पण
हं, पण आणलंय. खालीपर्यंत वाजला.
तुम्ही एका ठिकाणी घालून का पुढं पुढं वाढवायचं आहे. या इथपर्यंत या सत्यनारायणाच्या पूजेपर्यंत यायचं आहे त्याला. आणि आतल्यासारखं सारखं आतल्या फुलं आपण पानं कुठं बसणार खाऊची, खाली मांडायला लागतील मग. शिवमंगला गौरी इमेजेस.
बघू कशी लागते. मी बरं झालं मी आल्यात तरी. बघते कसं लागते ती.
बघा मॅडम, असा आकार कसा करायचा महादेवाचा.
महादेवाचा आकार झाला पाहिजे हा त्याचा. बघू
हे बघा, हे असा
गणू उठ जरा, सांगू दे मला पण. जेवढं मला माहिती तेवढं मी सांगते.
लक्षात याच्यावर ठेवायचं ते साळुंकी नंतर.
मध्ये हे झालं.
हे भरलेलं असलं तरी चालेल, बारकी घाल की मध्ये.
चालतंय की मध्ये पांढरी फुलं टाकायची.
हा बारकी घाल मध्ये पानं आणि कडेला लांबडी ठेव, अशी लांबडी दिसली पाहिजे. तिथं उंचवटा कर व्यवस्थित. हा असा वर कर असं.
आपल्या इकडच्या इनामदारांनी एक ग्रुप केला पाहिजे आहे की नाही?
इनामदार करूया करूया ऍडमिट करूया कुणाला तरी, रोहित मामाला करूया, असं करूया.
हा हा आपल्या इकडचा एक ग्रुप.
हा
या बाबा बाबा
काय रडते?
चला, त्याला लिंगाला लिंगाला
आणि हे सोनं नुसतं तिथं ठेवायचं.
माम
स्पर्श करायचा त्या बोटीनं आणि मनातल्या मनात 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 आपापल्या इच्छा मागायच्या.
इथं असं गोटीनं काका काय सांगतायत बघ.
आई डोकं बाजूला घे जरा तुझं.
पुढे जाता येईल.
हा
मग थोडी ह्या साईडला. हा अवनिश इकडे
हा धनम धान्यम बहुपुत्रम शतसंवत्सर दीर्घमायुः पुत्रवान भवः विद्यावान भवः यशवान भवः आरोग्यवान भवः आयुष्यमान भवः. ठेवून टाका ते खाली. हा
पानाची
गुड.
नमस्कार करा.
आता हे गुंडाळून तिथं त्याच्यावर
फॅन लाव की आई.
लाईट नाही वाढू, अवनीश व्यवस्थित घ्या.
लाईट नाही ना बाळा.
चालू केला का?
हो चालू आहे.
चालू फॅन आहे.
हे इथं इथे टायमिंग पडते म्हणजे चालू आहे.
हा चालू झालं. आरतीच चालू करा आता. आरती कुठं आहे? ते एक एक लावा.
आरती तिथे ठेवले मध्ये.
त्या दोन जण अक्षता घालते ते.
पुस्तक घेतले वाटतं.
आरती.
आरतीचं नाहीये.
पहिली गणपतीची आरती, देवीची आरती, मल्हारी मार्तंडाची आरती, हा
हा हा
शंकराची
नंतर मग शिवमंगला
पुस्तक होतं की आरती
दिले की दिले. काम कर तिकडे, मी त्या साईडला जाते.
गौरीची आरती. शिवमंगलाची अहो मल्हारी मार्तंडाची आरती म्हणजे तो शिव महादेव आहेच की.
शंकराची एक घे. हे पण लावा. आपल्याला हे धरायचं.
पाच आरत्या व्हायला पाहिजेत
हा चौथी सत्यनारायणाची
दत्ताची मंगळागौरी.
हा काय प्रश्न ते काय घेताय?
आणि पाचवी
ती मोकळी आहे माचीस.
हो मला वाटलं सांगताय तेवढं दाबून म्हणजे मग मला द्या पहिला
लावा तिथं निरंजन लावा.
माचीस द्या ना माचीस.
नाही
माचीस काय नाहीये का?
आहे की तिथं आहे. ती नाही मोकळी आहे ती.
नाही मोकळा आहे ते, मोकळा आहे.
माझ्या
उदबत्तीला लाव.
काय
काढायची पेटी आण ग.
माझ्या सुपारी पिशवीत असेल बघ माझ्या. दोन जण अक्षता घातल्यात का?
कहाणीचं पुस्तक आहे का ते? आरती त्यात नसणार.
ए ह्यात नाही
शेवटच्या पानात आरती मॅडम, शेवटची शेवट.
हो ठेवलं. मंगळागौरीची असते की शेवट.
इथं फोल्ड करते त्याला कहाणी काढून
इकडे बघा, तिला पण सांग.
पदर तिकडे घे तुझा.
आरतीच्या ह्याच्यात असते.
ए हे पदर खांद्यावर घे आणि पुढं घे, पुढं घे खांद्यावर.
आपापले पदर सांभाळायचे.
ठीक आहे.
हम्म आहेत की सगळे आहेत, सगळे
ते सांगते तुला.
करू आपलं माझी सगळी
ते पुस्तकात असतात. इकडून समोरून घ्या.
हम्म घेतला ना त्याला समोर.
ते ठेव आपली स्पेअरला असू दे, लागेल दिवसभर.
जरासं मागे या तुम्ही दोघे.
ते माचीस
नैवेद्य घे.
तिकडचं आतलं पानांमध्ये
ते लावा की मॅडम, ते ते निरंजन लावा की.
नैवेद्य हा.
हो माचीस पाहिजे होतं. दिली की ए दिली की माचीस.
उदबत्तीने लावा, तसं लागणार नाही एका काडीने. उदबत्तीने लावा काळे, म्हणजे व्यवस्थित वाती लागतील. हात भाजायचा नाही.
अगं आटल्या उदबत्ती नाही टिकणार.
अगं हात भाजल, वाती लावता येत नाही.
आधी पुढची लाव, तिकडची लाव. एक लागली. आधी पहिली लावायची
पहिल्या मध्ये मधल्या लावा, नंतर कडे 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 लावा.
माग मग म्हणजे हाताने चटका बसणार. उदबत्तीने व्यवस्थित लागतात वाती.
लांबडी असती त्यामुळे व्यवस्थित
माग माग येईल म्हणजे हाताला चटका बसत नाही.
मधी लावा, कडेच्या लावा, मध्या लावा, म्हणजे काय कडेकडेचे नंतर लावता येतंय.
गणू जर
माझ्या तोंडात घेतला नाहीस ना व्हिडिओ?
इथं
उदबत्ती दे दादा, उदबत्ती लावते
म्हणलं माझ्या तोंडात घेतलास का व्हिडिओ?
ती दुसरी
तेच म्हणलं नाही तर नाही नाही
जवळ नाही घेते
हो, जवळून
तर घाम
पहिली
घेते, जवळून
आलेला
आरती लावा
घेते.
एवढं.
तोपर्यंत दुसरी विजल.
जरा. आता अवनीश जरा थांबव, चालू दे, नाही तर सगळे आवाज.
थोडं लांब.
त्याची सर्वांगी सुंदर शेंदुराची घंटी जगते माळ मुक्ता फळाची.
कंठी जळते माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
रत्नागजता भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मावशी ये ना.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागजता भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
ओ कामना जय देव जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना,
पीतांबर वंदना दास रामाचा बाप्पाळे सदना.
पाठवावे सदना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरभर वंदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय जय. दुर्गे दुर्गड भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
भारी संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, आडी पडलो आता संकट निवारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी. आडी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
सुरवरी वरदे तारक संजीवनी. जय देव जय जय. त्रिभुवनी भवनी माता तुझ ऐसे नाही, काही समले परंतु न बल वेगाही, काही कृपा जवळता प्रणव प्रवाही, ते तू भक्ता लागे पास नाही.
काही पडलो प्रवाही दे तू भक्ता
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवरी वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी दुर्दासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझपासून कोण फिरविल आशा, नरहर झाला पद पंकज लेशा.
आशा झाला पदपंकजलेशा.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. पंचान हैमान सर्वशत नीळा, कंडा मंडित दंडित दान.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणी.